या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय परिसरात खासगी लॅब धारकांकडून गेल्या काही दिवसांपासून रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची होत असलेली पिळवणूक अखेर थांबली आहे. संभाजी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या आंदोलनाला आज मोठे यश मिळाले. लॅबधारकांनी रुग्णांकडून आकारलेले अतिरिक्त पैसे परत केले असून सीपीआर रुग्णालय परिसरात जिल्हाध्यक्ष पाटील यांच्या हस्ते या रकमेचे वाटप करण्यात आले. गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी एकाच दिवशी जवळपास छत्तीस रुग्णांकडून नऊशे रुपयांपासून तब्बल सात हजार पाचशे रुपयापर्यंत वसुली झाल्याचे निदर्शनास आले होते. या गैरवसुलीविरोधात संभाजी ब्रिगेडने ठाम भूमिका घेत आंदोलन छेडले. अखेर प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर आणि ब्रिगेडच्या दबावामुळे आज तेरा नातेवाईकांना संपूर्ण रक्कम परत करण्यात आली. यावेळी नातेवाईकांनी समाधान व्यक्त करत संभाजी ब्रिगेडचे आभार मानले. या कारवाईमुळे रुग्णांवरील आर्थिक अन्यायाला आळा बसला असून भविष्यात अशा प्रकारची पिळवणूक होऊ नये अशी मागणीही करण्यात आली. मात्र पुन्हा कार्यकर्त्यांचे दुर्लक्ष होताच हा गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रशासनाने यामध्ये दोषी असलेल्यांवर चौकशी समितीचे वेळकाढूपणाचे धोरण न ठेवता सत्वर कारवाई करणे अत्यंत गरजेचे आहे.